Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी याचं मराठीचं जे व्याकरणाचं पुस्तक आहे, हे व्याकरणाचं पुस्तक आपण इथे स्टार्ट करणार आहोत. यातील जो पहिला टॉपिक आहे बघा, भाषा आणि व्याकरण, तो इथे आपण आज बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण अनुक्रमणिका बघितली होती. या पुस्तकामध्ये आपण कोणकोणते टॉपिक बघणार आहोत हा पूर्ण syllabus आपण इथे बघितलेला आहे. आज आपण इथे भाषा आणि व्याकरणची सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, बघा भाषा आणि व्याकरणामध्ये आपण इथे सुरुवातीला हा पॅरेग्राफ इथे वाचून घेणार आहोत आणि त्यावरून आपण इथे भाषा म्हणजे काय ते इथे बघणार आहोत. ठीक आहे, बघा आपल्याला कधी कधी कोणत्या गोष्टीची आवश्यकता असेल किंवा कोणती गोष्ट सांगायची असेल तर विचारायची असेल तर आपण काय करतो, तेव्हा आपल्या मनात आलेला विचार हा आपण बोलून दाखवतो. मला पैसे हवे आहेत, मला भूक लागली आहे, असे हावभाव करून आपण दाखवतो. परंतु मानवेतर प्राणी काय करतात? कुत्रा भू भू करतो, चिमणी चिव चिव करते, गाय हंबरते, मांजर म्याव म्याव करते. म्हणजे प्रत्येकजण आपल्या परीने भावना व्यक्त करत असतो. एका अर्थाने विचार केल्यास या सर्व भाषाच आहेत. म्हणून भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन होय. हा पॅराग्राफ मी यासाठी वाचलेला आहे. हे इथे लिहून दाखवलेलं आहे, जे मी बोलते ते इथे लिहून दाखवलेलं आहे, तेच मी तुम्हाला इथे वाचून दाखवलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे भाषा म्हणजे काय, तर बघा आपण जे काही बोलतो, आपण एकमेकांशी जे बोलतो, आपले विचार एकमेकांना जे काही सांगतो ते म्हणजेच काय, तर भाषा. म्हणजे आपले विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजेच काय, भाषा. तर बघा भाषा म्हणजे काय, तर भाष हा जो शब्द आहे तो संस्कृत धातूपासून आलेला आहे, संस्कृतमधून आलेला आहे आणि संस्कृत धातूपासून भाषा हा शब्द तयार झालेला आहे. भाष या संस्कृत धातूपासून भाषा हा शब्द तयार झाला आहे. आता याची व्याख्या कशी देणार, तर विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजेच काय, तर भाषा. आणि भाषेचे मुख्यतः दोन प्रकार पडतात, स्वाभाविक किंवा नैसर्गिक आणि कृत्रिम किंवा सांकेतिक. आता स्वाभाविक किंवा नैसर्गिक म्हणजे न बोलता हावभावाची भाषा आणि कृत्रिम किंवा सांकेतिक म्हणजे विशिष्ट संकेत ठरवून मनातील भाव व्यक्त करणारी भाषा. महाराष्ट्रातील जी लिपी आहे, आपण जी मराठी बोलतो, मराठी जी लिपी आहे महाराष्ट्रातील, ती देवनागरी लिपी आहे. म्हणून महाराष्ट्रातील लिपीला देवनागरी असे म्हणतात. आता त्यामध्ये पुढचं आहे बघा व्याकरण. व्याकरण म्हणजे काय, तर व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र होय.
भाषा शास्त्रशुद्ध पद्धतीने भाषा लिहिणे, शास्त्रशुद्ध पद्धतीने बोलणे, त्यालाच आपण व्याकरण असे म्हणतो. त्यानंतर पुढे आहे वर्णविचार. वर्णविचार म्हणजे मुखातून निघणाऱ्या मूळ ध्वनीला वर्ण म्हणतात. म्हणजे आपल्या तोंडातून ज्या ध्वनी निघतात त्याला आपण वर्ण असे म्हणतो. आणि मराठी भाषेत एकूण 48 मूळ वर्ण आहेत. यामुळे यालाच आपण मुळाक्षरे किंवा वर्णमाला असे म्हणतो. आता स्वर कोणते आहे? स्वर बघा, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ऐ, ओ, ऑ आणि औ. स्वरादी कोणते आहेत? स्वरादी अम आणि अहा. स्वर 14 आहेत, त्याला आपण मृदू वर्ण देखील म्हणतो. आणि स्वरादी 2 आहेत, ते आहेत अम आणि आहा. व्यंजन, परवर्ण आणि स्वरांत. व्यंजन, परवर्ण आणि स्वरांतर. तर ते बघा कोणकोणते आहेत? क, ख, ग, घ, ड, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ. आणि संयुक्त व्यंजन आहेत 2, क्ष आणि ज्ञ. आता मी फास्टली का घेतलं आहे, कारण ही जी बाराखडी जी आहे, उजळणी जी आहे, आपण KG पासून म्हणजे बालवाडीपासून, अंगणवाडीपासून मुलं ही वाचत असतात. आता आपण जो ग्रामर घेत आहे ते इयत्ता 6वीचा आहे, त्यामुळे मुलांची ही सर्व बाराखडी इथे पाठ झालेली असते. त्यामुळे मी फास्टली हा लेसन इथे घेतलेला आहे. पुढे बघा, संयुक्त व्यंजन आपण बघितले क्ष आणि ज्ञ, 2 संयुक्त व्यंजन आहे. आता स्वर, स्वर कशाला म्हणतात? ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे केला जातो त्याला आपण स्वर असे म्हणतो. आता स्वराचे प्रकार पडतात. स्वराचे प्रकार उच्चारानुसार 2 प्रकार पडतात. उच्चारानुसार म्हणजे ऱ्हस्व स्वर आणि दीर्घ स्वर असे 2 प्रकार पडतात. ऱ्हस्व स्वर म्हणजे ज्या स्वरांचा उच्चार करायला कमी वेळ लागतो त्याला ऱ्हस्व स्वर म्हणतात. उदाहरणार्थ अ, इ, उ, ऋ, लु. आणि दीर्घ स्वर, ज्या स्वरांचा उच्चार करायला जास्त वेळ लागतो त्यास दीर्घ स्वर म्हणतात. ते कोणते? आ, इ, उ, ए, ऐ, ओ, औ. हे दीर्घ स्वर झाले. स्वरांचे जातीनुसार 2 प्रकार पडतात. जातीनुसार म्हणजे कसे? सजातीय आणि विजातीय. सजातीय म्हणजे सारख्या जातीचे आणि विजातीय म्हणजे वेगळ्या जातीचे. आता सारख्या जातीचे म्हणजेच काय? एकाच उच्चार स्थानापासून निघणाऱ्या स्वराला सजातीय स्वर असे म्हणतात. एकाच उच्चार स्थानापासून म्हटले म्हणजे कसं? अ, आ, इ, ई, उ, ऊ. आणि विजातीय म्हणजे वेगळ्या जातीचे. वेगळ्या जातीचे म्हणजे कसे बघा, भिन्न उच्चार स्थानापासून निघणाऱ्या स्वराला विजातीय स्वर म्हणतात. अ ई, अ वेगळा ई वेगळा, अ आणि ई, उ आ, ई उ, वेगळ्या जातीचे स्वर हे आहेत. भिन्न उच्चार स्थानापासून निघणाऱ्या स्वराला विजातीय स्वर असे म्हणतात. आणि सारख्या जातीचे कसे? अ आ, ई ई, उ उ. लक्षात आलं? त्यानंतर पुढे बघा संयुक्त स्वर. संयुक्त स्वर हे दोन स्वर एकत्र येऊन तयार झालेल्या स्वराला आपण संयुक्त स्वर असे म्हणतो. ते कसे? ए, आय, ओ आणि औ. A plus E is equal to E, sorry, A plus E is equal to A, A plus U is equal to O, A plus E is equal to I आणि आ plus U is equal to औ. आता ई म्हटलं इथे ई ऱ्हस्व आणि दीर्घ दोन्ही आहेत. उ म्हटलं तिथे ऱ्हस्व आणि दीर्घ दोन्ही आहेत. ई ऱ्हस्व दीर्घ आणि उ ऱ्हस्व दीर्घ. ठीक आहे. त्यानंतर पुढचा टॉपिक आहे स्वरादी. स्वरादी म्हणजे ज्या वर्णाच्या उच्चाराआधी स्वरांचा उच्चार करावा लागतो त्यांना आपण स्वरादी असे म्हणतो. म्हणजेच अ, अम आणि आहा हे काय झाले? स्वरादी झाले. आता एक अनुस्वार आहे आणि दुसरा विसर्ग आहे. अम म्हणजे अक्षरावरती काय दिले आहे? डॉट आहे, म्हणजे अम, त्याला आपण अनुस्वार म्हणतो. आणि विसर्ग म्हणजे काय? हे अक्षराच्या पुढे दोन डॉट इथे आहे स्टँडिंग लाईन मध्ये इथे, ठीक आहे, त्याला म्हणतात विसर्ग. स्वरादी हे दोन प्रकारचे असतात, अनुस्वार आणि विसर्ग. ठीक आहे. पुढे बघा अनुस्वार. ज्या शब्दांमध्ये बिंदूंचा उच्चार स्पष्ट व खणखणीत होतो तेथे बिंदूला अनुस्वार असे म्हणतात. गंगा, इंधन, म्हणजे इथे बघा जो बिंदू वरती दिलेला आहे, जो डॉट वरती दिलेला आहे त्याचा उच्चार स्पष्टपणे होतो. चिंच, इंद्र, उंट, ओंजळ. त्यानंतर अनुनासिक. दुसरं काय आहे? अनुनासिक. अनुनासिक म्हणजे ज्या शब्दामध्ये बिंदूंचा उच्चार अस्पष्ट ओझरता होतो तेथे बिंदूला अनुनासिक असे म्हणतात. उदाहरणार्थ येऊ, घरात, मुलांना, फुलांना. इथे बघा बिंदू जे दिलेला आहे, डॉट जे दिलेला आहे त्याचा उच्चार इथे स्पष्टपणे होत नाही. गावामध्ये, गावांमध्ये असं पण म्हणत नाही, फक्त गावामध्ये असं म्हणतो, पण वच्या वरती इथे डॉट आहे. ठीक आहे. तर ड, त्र, न, न, म या पंचम वर्णीयांचा उपयोग जेव्हा अनुस्वाराऐवजी होतो तेव्हा त्यांना परसवर्ण असे म्हणतात. आता तिसरं विसर्ग म्हणजे काय? तर विसर्ग म्हणजे श्वास सोडणे. विसर्गापूर्वी स्वर देतात, कंठस्थ वर्ण म्हणतात त्याला. उदाहरणार्थ स्वतः, दुःख, छे हे विसर्गाचे उच्चारानुसार लेखन. बघा इथे स्वतः, स्व आणि ह आहे, दुःख, दु आणि ह ख आहे, दु आहे, पुढे दोन डॉट आहे म्हणजे विसर्ग आहे आणि पुढे ख आहे म्हणजे दुःख. उषःकाल, मन पटल. ह्याचं बघा कशा पद्धतीने ते फोडून लिहिलेलं आहे. स्वतः, स्वत आणि त्यानंतर ह आहे. ठीक आहे, हे जे दोन विसर्ग म्हणजे काय, ह. नंतर तेजपुंज, रज कन, अधपतन, प्रातःकाल, निसंदेह, अंतःकरण. हे सर्व काय झाले, विसर्ग झाले. त्यानंतर पुढचा जो पॉइंट आहे आणि शेवटचा आहे तो आहे व्यंजन. व्यंजन हे परवर्ण आणि स्वरांत. ज्या वर्णाचा उच्चार स्वरांच्या सहाय्य वाचून पूर्ण होत नाही त्यांना आपण व्यंजन असे म्हणतो. क ख ग पासून या वर्णांचा उच्चार पूर्ण करण्यासाठी शेवटी अ ची म्हणजे अ या स्वराची मदत घ्यावी लागते. व्यंजने ही अपूर्ण उच्चारांची म्हणजे लंगडी आहेत हे दाखविण्यासाठी त्यांचा पाय मोडून लिहितात, जसे क ख ग, परंतु व्यवहारात त्यांचा उच्चार अ हा स्वर मिसळूनच करावा लागतो, जसे क ट प र म्हणून त्यांना स्वरांत किंवा परवर्ण असेही म्हणतात. आपल्याला हे माहिती आहे की स्वर व्यंजनापासून अक्षर, जोडाक्षर, शब्द आणि शब्दांपासून वाक्य कशी तयार होतात हे आपण इयत्ता पाचवीपर्यंत शिकलो आणि वाक्यात कुठे कोणती विरामचिन्हे द्यावीत हे देखील आपल्याला माहीत आहे. तर ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथं मराठी ग्रामरचा हा जो टॉपिक आहे पहिला भाषा आणि व्याकरण तो इथे बघितलेला आहे. I hope तुम्हाला नक्की समजला असेल. हा व्हिडिओ जर समजला, आवडला त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.